नमस्कार मित्र मैत्रिणींनो, मानवी जीवनात घड्याळाला खूप महत्त्व आहे. घड्याळ आपल्याला फक्त वेळच सांगत नाही, तर आपल्या चांगल्या आणि वाईट काळातही योगदान देते. वास्तुशास्त्रातही घड्याळाला खूप महत्त्व देण्यात आले आहे. वास्तुतज्ञांच्या मते जर घरातील घड्याळ योग्य दिशेला ठेवले नाही किंवा खराब झाले तर त्या व्यक्तीला जीवनात अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. तसेच सर्व प्रयत्न करूनही काम होत नाही आणि प्रत्येक कामात अडथळे येतात. त्याचबरोबर वास्तुशास्त्राच्या नियमानुसार घराच्या भिंतीवर घड्याळ योग्य दिशेला लावल्यास सकारात्मक ऊर्जा मिळते आणि प्रलंबित कामेही पूर्ण होऊ लागतात. अशा परिस्थितीत घड्याळाशी संबंधित योग्य वास्तू नियम जाणून घेऊया. जर तुम्ही तुमच्या घरातील भिंतीवरील घड्याळाची योग्य दिशा वास्तूनुसार ठरवली तर तुमच्या घरात सदैव सुखसमृद्धी राहते. आपल्या आजूबाजूला ठेवलेली प्रत्येक गोष्ट वास्तूच्या नियमांनुसार असेल तर जीवनात नेहमीच आनंद असतो. आपल्या आजूबाजूला अशा अनेक गोष्टी आहेत ज्या अव्यवस्थित असल्यामुळे आपल्या मनावर आणि मेंदूवर खोलवर परिणाम करतात. अशाच गोष्टींपैकी एक म्हणजे घरातील भिंतीवरील घड्याळ. भलेही भिंतीवरील घड्याळे भूतकाळातील दैनंदिन जीवनाचा एक सामान्य भाग नसली तरीही ते अजूनही वेळेचा मागोवा ठेवण्याचे मुख्य मार्ग आहे. दैनंदिन जीवनाबद्दल बोलायचे झाले तर घरातील भिंतीवरील घड्याळांची दिशा योग्य असेल तर तुमचा वेळही चांगला जाऊ शकतो. वास्तूनुसार कधीकधी भिंतीवरील घड्याळाची योग्य दिशा तुमच्या भविष्यासाठी काही चांगले निर्णय घेण्यास मदत करते, तर तिची चुकीची दिशा तुमच्या जीवनात नकारात्मक ऊर्जा देखील आणू शकते. वास्तूनुसार भिंतीवर घड्याळ लटकवताना दक्षिणेकडील भिंतीचा वापर कधीही करू नये. भिंतीवरील घड्याळांसाठी उत्तर किंवा पूर्व भिंत आदर्श आहे. भिंतीवरील घड्याळ देखील उत्तरेकडे तोंड करून लावू शकता. असे मानले जाते की ही दिशा भाग्य आकर्षित करते. भिंतीवरील घड्याळ घराच्या पश्चिम दिशेलाही ठेवता येते, परंतु पर्याय नसतानाच ते त्या ठिकाणी ठेवावे. वास्तूनुसार दरवाजाच्या अगदी वर भिंतीवर घड्याळ लावू नये. या ठिकाणी लावलेल्या घड्याळामुळे घरात नकारात्मकता येऊ शकते. याचबरोबर घराबाहेर कधीही घड्याळ ठेवू नका. भिंतीवरील घड्याळ बेडरूमच्या दरवाजाकडे कधीही लावू नये. बेडरूममध्ये घड्याळ ठेवताना हे लक्षात ठेवा की ते बेडच्या अगदी समोर ठेवू नये.
जर तुमच्या पलंगाच्या अगदी समोर भिंतीवर घड्याळ असेल तर ते बेडवर प्रतिबिंबित होऊ नये. यामुळे घरात नकारात्मकता येऊ शकते. तुमचे कोणतेही घड्याळ तुटले असेल, रंग खराब झाला असेल तर ते घड्याळ ताबडतोब बदला आणि तुम्हाला थोडी गुंतवणूक करावी लागली तरी चालेल. घरात कधीही बंद पडलेले घड्याळ ठेवू नका, नाहीतर तुमची प्रगती थांबते. तुमच्या सर्व कामात अडथळे येत असतील तर घरातील सर्व बंद पडलेली घड्याळ दुरुस्त करण्याचा प्रयत्न करा, नाहीतर ती दुरुस्त करून दुसरीकडे ठेवा. घड्याळातील काटे थांबलेले घड्याळ फेकून द्या. जर ते काही उपयोगाचे नसेल आणि दुरुस्तही करता येत नसेल तर ते टाकून द्यावे. ज्या घड्याळांचा वेळ रिअल टाइमपेक्षा मागे आहे अशा घड्याळांचा तुम्ही कधीही वापर करू नये. घड्याळाची वेळ नेहमी बरोबर ठेवा आणि जरी तुम्ही वेळ काही मिनिटे पुढे ठेवली तरीही ती तुमच्यासाठी चांगली मानली जाते. जुन्या काळातील पेंडुलम शैलीतील घड्याळे खूप लोकप्रिय होती, परंतु कालांतराने त्यांचा ट्रेंड जवळजवळ संपुष्टात येऊ लागला. तथापि जर आपण वास्तूवर विश्वास ठेवत असाल तर आजही तुम्ही तुमच्या घराच्या भिंतीवर लोलकाची घड्याळ लावली तर तुमच्या आयुष्यात नशीब तुमच्या सोबत राहील. ही घड्याळे नेहमी घराच्या पूर्व दिशेला लावणे शुभ मानले जाते. हिंसक प्राण्यांची किंवा कोणत्याही अशुभ घटनेची छायाचित्रे असलेली भिंतीवरील घड्याळे कधीही लावू नये. भीतीदायक दृश्यांसह कोणतेही घड्याळ लावू नका. बुडत्या जहाजाची प्रतिमा असलेली भिंतीवरील घड्याळे देखील टाळा. ते जीवनात नकारात्मकता आणतात. सकाळी उठल्याबरोबर वेळ तपासणे ही चांगली गोष्ट आहे. जर तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये वॉल क्लॉक लावू शकत असाल तर तुमच्यासाठी हा एक चांगला पर्याय आहे. उत्तरेकडील भिंतीवरील घड्याळ हे सर्वोत्तम स्थान आहे. जर आपण वास्तूवर विश्वास ठेवत असाल तर घरातील घड्याळे नेहमी स्वच्छ ठेवण्याचा सल्ला दिला जातो. घाणेरड्या घड्याळांमुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि भांडणे होतात. अशा प्रकारे वास्तूच्या नियमानुसार भिंतीवरील घड्याळे योग्य दिशेने लावल्यास जीवनात सदैव आनंद राहतो. धन्यवाद.